घेतला.
कितीची खरेदी?
5.5 लाख रुपयाची खरेदी आहे.
तिथं 5.5 लाख रुपये.
हो, 5.5 लाख रुपये.
इथं आल्यानंतर माऊली, गाण्यांचा माऊली मित्रांनो, खूप छान बैल पळतोय. मला वाटते मागच्या मैदानावर क्वार्टर फायनल राहिला. आज त्यानं लगातार दोन बिनजोड केल्या. मुलाखत घेण्याचा योग. खूप छान बैल पळतोय, पण कुठेतरी म्हणजे नियोजन गणतंय. आणि कुठला बैल, कुठला यो?
गाणंचा आहे.
बर, कुठं घेतला काय?
हे संभाजीनगरवरनं घेतलेलं आहे.
आणि बैल मालकाचं नाव काय?
लक्ष्मण येडगे, विठ्ठल संजय गानंद.
बर, बैल किती दिवस झाला घेतलेला?
बैल आता 2 महिने झाला आपण घेतलाय.
2 महिने झाले घेतलाय.
हो.
किती गुलाल झालं काय?
2 महिन्यात आपल्याला तीन गोलाला येते.
कुठं कुठं?
गाणंमध्ये, धोंडेवाडी मैदानात आणि आता त्या दिवशी वडूजला, वडूज उंबरडे.
उंबरड्याला क्वार्टर फायनल.
क्वार्टर फायनलला राहिला.
चांगला बैल पळतोय, मग गणतोय कुठे?
नियोजनात गणतंय, नियोजन होत नाही, पैरं पाहिजे असं होत नाही. ते बैल आपला चारी खांदी पळतो, दोन्ही खांदी कडनं बैल पळतो आणि आतनं पण बैल फुल स्पीड आहे बैलाला.
महत्वाचं म्हणजे पब्लिकनं पळते.
नाही, बैल पहिल्यापासून आम्हाला व्हिडिओ त्यांनी टाकलं होतं बघा म्हणून आम्ही दुई खांदी कडचा पळल्याला बघूनच घेतला.
येताना?
घेताना दोघात घेतला होता त्यांनी, मी बी होतो संघ यायला. नंतर जरा वायस हे झालं, वांदा आल्यानंतर मग ह्या आम्ही घेतला सेपरेट.
बर, बैलाचं म्हणजे आलेल्या, मला वाटतं आलेल्या ज्यावेळेस तुम्ही आणलेल्या पण गुलाल होतो.
हो, गुलाल झालेला आल्या आल्या घरच्या गाडीचाच झाला होता, सुंदर आणि माऊली. धोंडेवाडीला गुलाल झाला होता.
आलेल्या?
हो, आल्या आल्या.
2 महिने झाले घेतलाय?
हो, 2 महिना झालं, 2 ते अडीच महिना झाला.
काय? चाऱ्यामध्ये काय त्यांनी सांगताना सांगितलं, बाबा ही चारा लागते, ती चारा लागते?
चाऱ्यामध्ये त्यांनी रेग्युलर सांगितलं होतं सगळं हायच वापरायचं. फक्त आता खपरी पेंड आणि गव्हाचा भुस्सा दोनच चालू आहे बैलाला, बाकी काय चाऱ्यामध्ये आम्ही देत नाही. यावरच बैल फ्रेश राहतो.
किती दिवसाला काढताय बैल?
बैल आम्ही 3 दिवसानं काढतो, 3-4 दिवसानं. तिकडे 2 दिवसाआड बैल पळत होता, पण आम्ही 3-4 दिवसानं बैल काढतो. काढल तेव्हा बैल गटाला कुठंच आजपर्यंत मार खाल्ला नाही. सेमीला गाडी पुरत नाही, टाका टाकीत मार खातोय. हा, सेमीला जर बैल लागला.
बर, काय हो सांगचाल बैलाबद्दल, काय सांगताल?
बैल चारी चारी खांदे पळतोय आणि पब्लिकला बैल ठाम आहे. पब्लिकला बैल एक नंबर पळतो. बैलाच काय म्हणजे पब्लिक किती असते, जेवढं जास्त पब्लिक तेवढा बैल जास्त स्पीड त्याला.
जास्त पब्लिक तेवढं जास्त स्पीड, तिकडे स्पीड पब्लिक मुळे.
जास्त स्पीड आहे बैलाला. हो, पब्लिकमुळं.
मग आता ह्याचं नियोजन कसं तुम्हीच करताय, कोण कोण?
हो, नियोजन आम्हीच करतो. आमची टीम आहे, मामा शेठ गारडे, हिंदुराव, ती शशिकांत कारंडे आहेत. हा, हे बैलाचे एक पार्टनर आहेत आमचे मालक. या की पुढे. हे घरी बैलाचा सगळा सांभाळ हे करते ते, ह्यांच्याकडे बैला सांभाळ सगळं यांच्याकडे असतोय. आम्ही फक्त मैदानाचं नियोजन करतो, सांभाळ सगळा हे करते ते.
बैल आता काय आता ही मैदानात पोरं नियोजन करते, पण बैलाच बघायला लागते तुम्हाला. बैल मारत बिरते?
नाही मारत नाही. कोणी बी सोडा बाय, पोरांनी सोडा, कोणी बी सोडा, काय सुद्धा फरक मारत नाही.
शांत आहे बैल?
शांत आहे, एकदम शांत आहे. मारका नाही, काय नाही. माझं मी वैरण काढी सगळं चरतो त्याला, व्यवस्थित घालतो.
पण नियोजन होईना ना का? काय होते नक्की?
टॉपचं नियोजन होत नाही. नियोजन होते ते पायऱ्यासाठी फोन येते ते आतल्या बैलांचं, पण टॉप मधली बैल आपल्याला भेटत नाहीत. जी पहिल्या 10 मध्ये आहे ती बैल आपल्याला भेटत नाहीत, किंवा त्याच्या खालची बैल जे सेमी काढते त्यामध्ये बैल भेटत नाहीत आपल्याला. भेटते ती सगळी खालची बैल घेऊन आम्ही गुलालात राहतोय आता सध्या. हा.
खालची बैल घेऊन गुलाला राहताय, पण एक प्रकारे आता तुम्ही इथं कुठं पहिला बघितला का डायरेक्ट मी नुसते तिकडच्या व्हिडिओवर आणला बैल?
तिकडच्या व्हिडिओवर आम्ही तिकडे जाऊन बैल बघितला, पळवला आणि मग घेऊन आलो तिथनं. हो, तिथं आम्ही गेलो होतो.
तिथं राहिला तुम्ही? तिथं काय गोड्याचं त्यांनी फेर काढा?
हो, गोड्यातच ते फेरं काढत होते. त्यांचा एक बैल होता शंभू म्हणून घरचा, त्या बैलासोबत फेरं काढलं आणि तिथं आम्ही मग त्या बैलाला फेरं बघून घेऊन घेतला.
कितीची खरेदी?
5.5 लाख रुपयाची खरेदी आहे.
तिथं 5.5 लाख रुपये.
हो, 5.5 लाख रुपये.
इथं आल्यानं बरीच मागणी आली आहे ह्या बैलाला.
हो, मागणी त्या भरपूर बैल, कारण दुष्यात आपण आणला होता, दुष्यात त्यानं गुलाल घेतले ते आणि आता त्यानं दात लावलाय, आता तो चौसा झालाय. नाही बैल दुसराच होता, त्यामुळे खोंड असल्यामुळे मागणी त्या शरीराकडे बघून वाटत नाही ती खोंड आहे. हा, कारण शरीर त्याचं बैलाचं दिसतंय मोठं. हा,
म्हणजे शरीर जरी बैला दिसलं तरी खोंड आहे मित्रांनो. अजून म्हणजे आता दात पडला, किती दिवस झाले दात पडले?
दात पडून 1.5 महिना झाला आता साधारणपणे. हा.
आतापर्यंत किती म्हणजे एखाद्या मोठ्या बैलावर पडला का नाही?
मोठ्या बैलावर नाही, आम्ही सगळे खालचीच बैल किंवा घरच्याच गाडीवर आमचं गुलाल आहे ते, सगळं घरच्याच गाडीवर गुलाल आहे ते आतापर्यंत. खालच्या बैलात आम्ही गट काढतोय सेमीला, पैर भेटत नाहीत म्हणून घरची आमची दोन वासरं आहे ती, बाहुल्या आणि सुंदर, त्याच्यावरच आमचं गुलाल आहे ती सगळं घरच्या गाडीवर.
मग आता आजच्या बिनजोड किती म्हणजे बिनजोड ह्याचं नाव सांगितलं, बिनजोड सकाळी.
हो, बिनजोडला आम्ही नाव सोडलं तर बिनजोड काय धरली नाही. नंतर मग दोन बिनजोड अशा झाल्या ज्यांनी येऊन विचारून आम्ही बिनजोड केल्या. हा.
म्हणजे गुलाल महत्वाचा बिनजोडचा असं कुठं पण.
हो, गुलाल महत्वाचा आहे. गुलालासाठीच आम्ही येतो ना एवढ्या लांब. आज गाणं पेडगाव अंतर खूप आहे, गुलालासाठी आम्ही आलो इकडं. पेडगाव पाटील आपला बैल पळत नाही अशी माणसं म्हणत होती. पेडगावला आपण बैल आणला होता, 21व्या गटात आपण बैल पळवला, बैलाला पायाला लागलं, त्यावर नक्की निघली होती उंदर नक्की चेकिंग साठी. आज
घेतलेले किती महिने तर?
घेतले 2-2.5 महिना साधारणपणे झालं. जाऊन लगेच पेडगाव मैदाना अगोदर एक 15 दिवस बैल आपण घेतलाय खरेदी. हा,
म्हणजे परत 2 महिने बांधून?
हा, 2 महिने बांधून बैल राहिला.
बर, म्हणजे आता परत म्हणजे लागलं बैलाला मित्रांनो, बैलाला लागल्यानंतर परत बैल म्हणजे लागल्यानंतर कव्हर झाला आणि मला वाटतं त्या दिवशी गुलाल केला.
हो, वडोद उंबरड्याला गुलाल केला बैलानं.
कासरा टाकून देत नाही पण बैल.
हो, बैल कासरा खालनं गती बैलाला भरपूर आहे आणि महत्वाचा पब्लिकनं पळतो. पब्लिकनं गाडी सोडत नाही तो शक्यतो. जेवढं पब्लिक जास्त तेवढा बैल 2 उड्या जास्तच पळतो.
मित्रांनो मी 2-3 अड्डे बघतोय बैल नियोजन पण आता म्हणलं करूया आपण नियोजन, पण बैल एवढा पळतोय म्हणजे बैलाला जर बैल लागला ना, ह्याच्या दोघा बैल लागला ना की कोणाची पण गाडी धरू शकते.
हो, ह्याच्या जोडीचा जर बैल असला तर आम्ही कुठली मोरची गाडी सुद्धा मारू शकतोय. त्याच्या जोडीचा बैल तेवढा पाहिजे, कारण त्या जोडीचा आम्हाला बैल भेटला नाही तर आम्ही खालची बैल घालून सुद्धा गाडी पुढची आम्ही मारतोय.
त्या दिवशी क्वार्टर फायनल राहिला, काय कशी लढत झाली ती?
क्वार्टर फायनल लढत चांगली झाली. आमची घरचीच गाडी होती, मावल्या आणि बावल्या. हा, 7व्या सेमीत आम्ही पळालो, गाडी चांगली पळाली. गाडी जरा खाली गणली, कडेची गाडी तासात गेली, त्यामुळे ते वासरू आज सरलं, त्यामुळे गाडी जरासा गाडीचा गोंधळ, नाहीतर फायनलला आपण तिथं राहत होतो.
म्हणजे तुमच्यावर वासरू
हा, वासरू आमच्यात आलं आत, दुसरी गाडी शेजारी.
ती गाडी काढून घेतो नाही तर गुलाल राहतो तुम्हाला. गुलाल 100.
हो, त्या दिवशी आम्हाला गुलाल 100% होता फायनलचा.
काय नियोजन कसं केलं पाहिजे इकडं? काय हो, म्हणजे कुठं नियोजन चुकतंय काय?
नियोजन म्हणजे पैऱ्याचंच की चांगलं पैरं भेटत नाही तर आणि चांगलं पैरं द्यायचं म्हणलं का वायदी मागते ना. हा, असा विषय आहे.
वायदी देऊन तर बैल भेटते का?
वायदी देऊन पण परत विचारते ते कुठं पळाला, कोणा संग पळाला. हा, मग ह्याच्या संग पळाला का त्या संग.
बरं आता शशिकांत इकडं काय रे बैलाचं काय म्हणजे काय अडचण येते त्या बैलाला? म्हणजे एवढा बैल पळतोय, मग तुम्ही गुलाल, माझं म्हणणं आहे प्रत्येक मैदानात गुलाल झालाच पाहिजे.
पैऱ्या पायच अडचण आहे, त्या खालची बैल मिळते, वरची बैल भेटत नाहीत आपल्याला, त्यामुळं गणतंय गाणं, दुसरं काय नाही.
नियोजन गणित कुठे?
नियोजन गणतंय, गाडी उतरते 3-4 नंबरला गाडी उतरते.
सेमीला 2 नंबरला 2-3 2.
हो, सेमीला 2-3 नंबरला गाडी उतरते.
म्हणजे तुम्हाला तुम्हाला वाटतं टॉप 10 मधला बैल भेटला तर?
गुलाल 100%.
100 गुलाल.
हो.
चला मित्रांनो, मला एवढंच म्हणायचं आहे, या बैलाला जर बैल भेटला तर 100% गुलाल. म्हणजे ज्याला वाटतंय बाबा कुणाला लय पळतोय त्यांनी कॉन्टॅक्ट करा ह्यांना, कारण 100% बैल पळतोय का तर पळतोय. आणि कसं होतं, कुठं जर नियोजन लागलं पाहिजे, आपल्या बैलाला बैल पुरला पाहिजे. असं मी म्हणत नाही की कुणाच्या नाव ठेवत नाही, बैल एक नंबर पळतोय आणि कुठं नियोजन गणित नवीन पोर आहे ती, परंतु बैल पळतोय मित्रांनो. एक वस्तू म्हणजे बैल लागत नाही कोणाला, पण एक म्हणजे एखाद्यालाच वस्तू लागते, म्हणजे एखाद्यालाच बैल लागतो मित्रांनो. त्याच बैलाबरोबर मित्रांनो पळा मित्रांनो, आणि आज गुलाल झाला. आणि कसं होतं, मालकाचा बड्डे होता आणि बड्डेचं गिफ्ट दिलं.
हो, आज आमच्या मालक मामा शेठ गारे यांचा आज बर्थडे आहे. ते आमच्या बैलाचं बऱ्यापैकी नियोजन ती करते ते. आज त्यांना बैलांना गिफ्ट दिलं. दोन्ही बिनजोड आम्ही केल्या, दोन्ही बिनजोड आम्ही जिंकलेलो आहे.
बड्डेचं गिफ्ट एक प्रकार. ही वासरू कोणाचा आहे नक्की?
हे वासरू आमच्याच गावचा आहे, आमचाच मित्र आहे हिंदूराव माने, त्यांचा आहे वासरू. हे वासरू हे दुसरा आहे, वासराला खूप स्पीड आहे.
आता गाडी धरलेली ती ती पण दुसरं होती, दुसरं.
हो, एक दुसरा एक बैल आम्ही एक शर्यत धरली होती आणि एक ओपनची धरली होती. हा, त्या दुसऱ्यासोबत आपण त्या शर्यत केलेली आहे चांगल्या पद्धतीने.
बाहेर कोण पळायला?
बाहेरनं आपला माऊली पळतो. माऊलीच्या दोन्ही खांदे बाहेर नसल्यामुळे कायम तो बाहेरनच बैल पळतो आणि बाहेरनं गाडी तो लावतो.
वासरू कुठून आणलेलं होय?
घरचंच आहे गायचं.
घरच्या गाईचं वासरू मित्रांनो, घरच्या गाईशिवाय गुलाल, घरच्या गाईच्या वासराशिवाय गुलाल नाही मित्रांनो. ते किती किती मैदान आहे का?
हे त्याचं आता बिनजोड पहिलेच आहे.
बिनजोड किती आहे? पहिल्यांदा झाला बिनजोडला, पहिल्यांदा राहिला.
हा, पहिल्यांदाच बिनजोड.
आत गाडी सोडत नाही म्हणा.
आतनं गाडी सोडत नाही.
आणि गुलाल किती येतेच काय?
गुलाल आता हे चौथा आहे आज बिनजोडचा पहिला, आणि पहिलं तीन झाल्यात फायनलला.
फायनल तीन झाले.
तीन झाल्यात.
कुठं कुठं झाला?
एक कुरंदवाडी केलता, पहिलाच गुलाल होता पण एक नंबरच केला होता तिथं कुरंदवाडीचा. आणि परत 2 नंबर त्या ह्याला केलता चोराडला, तडसरला तिथं केलता.
तर मित्रांनो बघू शकता वासराचं म्हणजे अंग मजबूत आहे बघा. त्या साईडला तर तुम्ही गेला एक मजबूत बांधा म्हणतात ना, त्यामुळे ही गुलाल आहेत. चला धन्यवाद.